नमस्कार मंडळी, मे महिना चालू आहे आणि अर्थातच आंब्यांचा सीझन चालू आहे. त्याच्यामुळे आमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला आंबे बघायला मिळत असतील. तर नशिबान आहोत आम्ही की सासरी माहेरी दोन्हीकडे आंब्याची झाडं आहेत आणि मनसोक्त खाता येतात. तुमच्याही कोणाकोणाच्या घरी आंब्यांची झाडं आहेत आणि घरच्या आंब्यांचा आनंद घेताय ते नक्की कमेंट करा. आता हे राहिलेले उतरलेत आंबे झाडावरचे आणि 1-2-3 दिवसात हे सुद्धा तयार होतील. इकडे आहे आमचा सर्जा आणि त्याच्या शेजारी आहे आमची गाय म्हणजे लक्ष्मी. आता आम्ही इकडं कशासाठी आलो आहे तर त्याचंसुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे आज इकडे येण्याचं. अजूनही आमच्या झाडावरती काही आंबे शिल्लक आहेत, आंबे काढायचं काम अजून बाकी आहे. आणि पाठीमागं तुम्हाला जर दिसत असेल तर तिथं आहे मधाचं पोळं आणि त्याच्यासाठीच आम्ही इकडं आलो आहे. मी तर ताट घेऊन रेडी आहे, कारण हा नैसर्गिक मध खायला आम्हाला सगळ्यांना प्रचंड आवडतं आणि नशिबाने मिळणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. शहरात जो अनुभव घेता येत नाही तो गावाकडे येऊन असा मनसोक्त घ्यायचा आणि जगायचं. तर ह्या आंब्याच्या कलमावरतीच आहे मधाचं पोळं. झाडाची उंची फार कमी आहे, त्याच्यामुळे वरती चढायची गरज नाही, खालूनच ते अगदी सहज काढता आलं. तर पोकडी त्याची लहान आहे पण कांदा खूप मोठा आहे आणि बघू शकता तुम्ही पूर्ण मधाने भरलेला आहे. आता जवळच घराच्या जवळच हे झाड होतं, त्याच्यामुळे पटकन ते पोळं घरी ठेवलं. आता आम्ही दुसऱ्या आंब्याच्या झाडाकडे आलोय. सकाळी मॉर्निंग वॉकला गेल्यानंतर हे बघितलं होतं पोळं आम्ही आणि ठरवलं होतं की दुपारी येऊन ह्याचा कार्यक्रम करायचा. आता साहेब झाडावरती चढायला रेडी आहेत. झाड तसं मोठं आहे, उंच आहे. जेवढं झाड मोठं आणि उंच तेवढं मध काढण्याची रिस्क जास्त, कारण माशा चावायला सुरुवात झाली तर पटकन खाली उतरता येत नाही आणि पळताही येत नाही. त्याच्यामुळे रिस्क घेऊन हे सगळं काम चालू आहेत आणि साहेब त्याच्यात एकदम तरबेज आहेत. ज्या फांदीवरती मधाचं पोळं असेल ती फांदी अशी हलवायची, जेणेकरून त्याच्यावरच्या माशा आजूबाजूला निघून जातात आणि ते पोळं काढणं इझी होतं. आता आपल्याला माशांची भीती वाटते, आपण थोडं लांब जाऊन उभं राहूया आणि लांबूनच बघूया. तर काढलेलं हे मधाचं पोळं आणि खूप जण मधाच्या पोळ्याला आग लावून ते जाळून त्या माशा नष्ट करून मग काढतात. हे कुठेतरी निसर्गाला हानिकारक आहे, कारण माशा जर नष्ट झाल्या तरी पुढची मधाची प्रोसेस किंवा हे सगळ्या गोष्टी कुठेतरी कमी होतील किंवा संपून जातील.
हे जर नसतं ना लय फोडलं असतं मला, लय म्हणजे लय.
तर काही माशा मागे लागतात आणि 8-10 माशांचा असा ग्रुप असतो जो घरापर्यंत आपला पिच्चा पुरवत येतो.
ह्याच्यामुळे वाचलोय मी ॲक्च्युली. मला हाताला एक बोटाला चावली. पण.
पहिलं काढलेलं मधाचं पोळं आम्ही घरी ठेवलेलं आहे आणि हे दुसरं काढून आता घरी चाललो आहे. हा आहे मधाचा कांदा आणि ही आहे त्याची पोकडी. पोकडी अशीच खाल्ली जाते आणि ह्या कांद्यातला मध काढून तो चाकला जातो. शक्य असेल तर अशाच पद्धतीने तुम्हीही मध काढत चला. माशा जाळून किंवा त्या नष्ट करून कृपया मध काढू नका. असा होता आजचा आमचा दिवस. गावाला आलोय आणि हे सगळं मनसोक्त जगतोय, अनुभवतोय आणि ह्याचा आनंद घेतोय. हा आहे नैसर्गिकरित्या काढलेला अगदी टेस्टी प्युअर ओरिजिनल असा मध, जो आपण दुकानातून आणतो त्याच्यात गूळ किंवा काकवी मिक्स असते. हा मध जर तुम्ही खाल्लात तर तुम्हाला दोन्हीतला फरक नक्की कळेल.
ह्या 8 दिवसाच्या सुट्टीत आम्ही जवळपास 10 ते 11 मधाचे पोळे काढले आणि मनसोक्त मध खाऊन झालेलं आहे. पाहिजे तेवढा खायचा, राहिलेला एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचा आणि ती बॉटल जाताना पुण्याला घेऊन जायचं. जेव्हाही कधी पावसाळ्यामध्ये सर्दी, खोकला किंवा घशाची खवखव यासारख्या गोष्टी होतात तर त्याच्यामध्ये थोडंसं आल्याचं चाटण घालून तो चाकला, खाल्ला की नक्की आराम पडतो. अशा काही निसर्गातल्या गुणकारी गोष्टी असतात ज्या फ्रीमध्ये भेटतात. निसर्गात डोळसपणे वावरता आलं पाहिजे, निरीक्षण करता आलं पाहिजे आणि निसर्ग भरभरून देतो, फक्त आपल्याला ते खाता आलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी गावाला आल्यापासून मनसोक्त जगणं चालू आहे. लहानपणापासून आम्ही हेच बघत, खात आणि याच गोष्टी करत आलो आहे आणि पुन्हा एकदा आनंद वाटतो की शुभ्रासोबत ह्या गोष्टी पुन्हा करायला भेटत आहेत आणि तिला हे सगळं जवळून दाखवायला भेटतंय. तुमच्याही मुलांना नक्की जमेल तेव्हा गावाला घेऊन जा आणि अशा गोष्टी त्यांना तिथं अनुभवायला द्या, त्यांना बघू द्या. कारण हे फक्त पुस्तकात बघणं किंवा मोबाईलमध्ये बघणं याच्यापेक्षा हे प्रत्यक्ष अनुभवणं फार वेगळं आणि मजेशीर असतं आणि हे सुद्धा नॉलेज मुलांना यायला हवं. कोणी कोणी अशी मधाची पोळी काढलेत किंवा हा ओरिजिनल मध चाकलाय, चाकला नसेल तर नक्की ट्राय करा आणि या तुम्ही पण मध खायला. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.